विधानसभेच्या पराभवाच्या नंतर आमच्या सर्व मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची मी मिटिंग आयोजित केलेली होती. त्या मिटिंगमध्ये सविस्तर चर्चा करत असताना एकंदरीत सर्वच कार्यकर्त्यांचा सूर असा निर्माण झाला की गेल्या 10 वर्षापासून आपण सत्तेच्या विरोधात आहोत. अनेक अडचणींना सामोरं जात असताना, लढा देत असताना आपल्याला इथपर्यंत यावं लागलं आणि आता आशा होती की आपण निवडून आल्याच्या नंतर सत्तेमध्ये येऊ, परंतु दुर्दैवाने पराभव झाला आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची हिंमत खचलेली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की 10 वर्षापासून विरोधात असताना आता परत 5 वर्ष आपल्याला विरोधात राहावं लागेल आणि त्यामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये आम्हाला अनेक गोष्टींना, अनेक बाबतींमध्ये त्रास होत असतो, समोरच्यांकडनं अनेक अडचणींना त्रास होतो आणि त्यामुळं आपण कुठेतरी सत्तेमध्ये गेलं पाहिजे ही भावना सर्वच कार्यकर्त्यांची होती. आणि त्या पद्धतीनं आमचे तालुका अध्यक्ष जळगावचे जे आहेत परदेशी बापू, त्यांनी माननीय तटकरे साहेबांना फोन केलेला. तटकरे साहेबांनी मला फोन करून मुंबईला बोलवलं. मी परवा मुंबईला जाऊन आलो, त्यांच्यासोबत चर्चा केली. मला त्यांनी सांगितलं की मी माननीय अजितदादा पवार साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेबांच्या सोबत पण चर्चा केली. त्यांनी पण तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, आमच्या पक्षात आलं पाहिजे अशी संमती दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही यावं, तुमचा सन्मान आम्ही ठेवू अशा पद्धतीची त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती आणि त्यामुळं मी त्यांना त्या दिवशी संमती दिलेली आहे.
शरद पवार साहेबांची काही चर्चा या संदर्भात?
साहेबांशी बोलायला मला ह्या धावपळीमध्ये किंवा या कमी कालावधीमध्ये वेळ मिळालेला नाही आहे, कारण त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ताबडतोबीनच हा संमतीचा निर्णय झाला, त्यामुळे मी अद्यापर्यंत बोलू शकलेलो नाही.
कधी प्रवेश करताय?
सोमवारी मी माननीय अजितदादा पवार साहेबांचा सत्कार करण्यासाठी जाणार आहे देवगिरी बंगल्यावर. त्या दिवशी सविस्तरपणाने चर्चा होईल, कधी प्रवेश करायचा, कशा पद्धतीने करायचा ते ठरेल.
आगामी निवडणुकांमध्ये फायदा होईल प्रवेश केल्याने महायुतीत?
काम करायचा आपला पिंड आहे. ज्या पक्षात आपण असतो त्या ठिकाणी जिद्दीने प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न करतो. त्याच पद्धतीचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल आणि जास्तीत जास्त पक्ष वाढवण्यात.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.